हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी आलेलो आहे माझ्या वावरात, बघू शकता तुम्ही. आज खत द्यायचं होतं म्हणून आलो मित्रांनो मी. पराठी सांगा मित्रांनो कशी वाटली? साधारण बरीच आहे. हे बघा आपली आली आता बंडी, बाबा पण आले बंडी घेऊन. तिथंच घेता का? तिथंच घेता का? चला मित्रांनो, आऊत पण जुतलेला आहे बाबांनी. आता आपण खत द्यायला सुरुवात करू. हे बघा बंडीमध्ये खत आहे. चला मित्रांनो, झाला आपला खत रेडी, जोडी रेडी. आता करतो आपण सुरुवात खताला.